नमस्कार फ्रेंड्स, Secret Chef Nandini या यूट्यूब चॅनलवरती मी नंदिनी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी आपण कोल्हापुरी भडंग बनवणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे कढई तापायला ठेवली, त्याच्यामध्ये मी एक वाटी मुरमुरे घालून घेतले. हे कोल्हापुरी भडंग थोडेसे वेगळे येतात, हे आपले नेहमीचे भडंग असतात ते थोडे पातळ असतात, हे थोडेसे जाड असतात, तर बघून घ्यायचे घेताना. तर हे पहा असे मी मुरमुरे जे आहेत ते भाजून घेतले. जास्त भाजायची गरज नाही लागत, आबडधोबड गरम कढईत आपल्याला भाजून घ्यायचे. आणि याच्यामध्ये दुसरा जो पदार्थ लागणार आहे ते म्हणजे लसूण घेतला आहे मी. लसूण एक मूठभर घेतला आहे, तो फक्त आपल्याला थोडासा चेचून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला कुटून घ्यायचं म्हणजे जास्त बारीक नाही करायची पेस्ट त्याची, फक्त थोडं थोडं आपल्याला कुटून दाबून दाबून घ्यायचं आहे त्याला. हे पहा असा करून घ्यायचं आहे. आता आपला लसूण कुटून झाला आहे. मी आता कढई गॅसवरती गरम करून घेतली, याच्यामध्ये तेल घालून घेतले आणि तेलामध्ये एक वाटी शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, तर आम्हाला शेंगदाणे आवडतात असं वरतून खायला, म्हणून शेंगदाणे मी जास्त घातले. तर हे पहा आपले शेंगदाणे तळून झाले. मी या मुरमुऱ्यावरती काढून घेते. शेंगदाणे आपल्याला कडक अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर शेंगदाणे आपले तळून झाले. आता आपण जो लसूण कुटून घेतला होता तो घालून घेऊ. लसूण जास्त घालायचा, लसणाची टेस्ट खूप छान येते कोल्हापुरी भडंगमध्ये आणि हा झणझणीत तो होतो, खूप छान टेस्ट येते. तर आपला लसूण जो आहे तो आपल्याला लालसर होईस तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे पहा आपला लसूण तळून झाला आहे, आता मी काढून घेते. लसूण सगळा काढून घेते आता. हे पहा आपला लसूण काढून झाला आहे. आता त्याच गरम कढईमध्ये मी कढीपत्ता घालून घेते. कढीपत्ता पण आपल्याला कडक करून घ्यायचा आहे चांगला. कढीपत्त्याचा जो ओलसरपणा आहे तो सगळा निघाला पाहिजे. हे पहा असा कडक करून घ्यायचा आहे कढीपत्ता पण. आता कढीपत्ता मी काढून घेतला आहे. याच्यामध्येच मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक कापून. ह्या माझ्या कमी तिखट हिरव्या मिरच्या आहेत, त्या हिरवी मिरचीची टेस्ट जी आहे ती खूप छान येते, म्हणून थोडेसे 2 ते 3च हिरव्या मिरच्या घेतले फक्त आणि त्या बारीक कापून तळून घेतले. आता आपलं सगळं तळून झालं. याच्यामध्ये आता तेल जे उरले त्याच तेलामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी तडतडली की याच्यामध्ये जिरे घालून घेतले आणि गॅस बंद करून कढई खाली घेऊन घ्यायची. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतली, 1 चमचा लाल तिखट घालून घेतले आणि 1 चमचा चाट मसाला घातला आहे. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे जे आहे ते आपल्याला फक्त गरम तेल करायचे, गॅसवरती कढई ठेवायची नाही. आता ही आपली जी फोडणी आहे ती आपण या मुरमुऱ्यांवरती घालून घेऊया. तर आपली ही फोडणीवर मुरमुऱ्यावरती घालून झाली. तर आता आपण एक मसाला बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी फुटाणे घेतले, आपले जे फुटाणे आपण नेहमी आणतो ते घेतले 2 ते 3 चमचे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि 2 चमचे साखर घातली आणि त्याची बारीक पेस्ट बनवून घेतली. हा जो मसाला आहे ना, ह्या मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते आणि कोटिंग येतं मेन म्हणजे ह्या आपल्या चिवड्याला. म्हणून आपल्याला तो जो मसाला आहे तो बनवून घ्यायचा आहे. तो मसाला बघा, मी सगळं मीठ वगैरे जे मिक्सरमध्ये घालून घेतलं होतं ते चिवड्यावरती घातले आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आपल्या चिवड्याला पहा कलर किती छान आला आहे. आता जी मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घेतली होती ती पण मी वरतून घालून घेते. ती आपल्याला जी मिक्सरमधली जी पेस्ट आहे ना, साखर आणि मीठ याची, ती आपल्याला शेवटी घालायची. त्याची कोटिंग खूप छान येते आणि टेस्टलाही खूप भारी लागतं ते. तर आपला चिवडा कोल्हापुरी भडंग तयार झालेला आहे. तर कोल्हापुरी भडंगची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.